भिवंडी तालुक्यातील दुगाड गावामध्ये शिवसेना ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष देवानंद थळे व भिवंडी ग्रामीण आमदार शांताराम मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना आंबाडी विभाग प्रमुख प्रभाकर जाधव व शिवसेना संपर्क प्रमुख दाभाडगट मनीष पाटील तसेच जिल्हाध्यक्ष देवानंद थळे यांचे PA Shailesh Manjrekar, महिला आघाडी दाभाडगट शैलेजा पाटील, माया जाधव, प्रतिभा जाधव यांच्या अथक प्रयत्नाने दुगाड गावामध्ये 1001 वृक्षांचे लागवड करण्यात आले. त्यासोबतच अनेक महिलांना साड्यांचे वाटप देखील करण्यात आले. या शुभप्रसंगी आमदार शांताराम मोरे यांनी आपली विशेष उपस्थिती दर्शवली. त्यासोबतच आपल्या वाढदिवसानिमित्त अतिशय चांगला कार्यक्रम राबवल्यामुळे आयोजकांचे आमदार शांताराम मोरे यांनी मनापासून आभार व्यक्त केले. तसेच प्रभाकर जाधव समवेत त्यांच्या अनेक सहकाऱ्यांच्या वतीने आमदार शांताराम मोरे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. त्यासोबतच स्वागत सत्कार देखील आयोजकांच्या वतीने करण्यात आले. या शुभप्रसंगी भिवंडी ग्रामीण आमदार शांताराम मोरे यांनी कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती दर्शवल्याबद्दल आयोजकांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. तर चला पाहूया या शुभप्रसंगी भिवंडी ग्रामीण आमदार शांताराम मोरे यांचा वाढदिवस कशा पद्धतीने साजरा करण्यात आला, थोडक्यात पाहूया.
दिवस आम्ही शिवसैनिक आपण वाट बघत असतो. 30 जुलैला आमचे डॅशिंग जिल्हा प्रमुख, शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख देवानंदजी थळे यांचा वाढदिवस आणि आजचा 1 जुलै विकासाचे वारे शांताराम मोरे यांचा आज वाढदिवस. खरोखर त्याही या मतदारसंघामध्ये, भिवंडी ग्रामीण मतदारसंघामध्ये खरोखर विकास घडवून आणला. स्वतःचा एक 5 करोडचा आमदार निधी असतानासुद्धा त्यांनी 293 कोटी म्हणजे साधारण 300 कोटी या मतदारसंघात वापरले आहेत. कुठला गाव असा नाही का जिथे रस्ता झालेला नाही, काँक्रिटीकरण किंवा प्युअर ब्लॉकचे रस्ते झालेले नाही. या विश्वगडमध्ये सुद्धा एक 2 ते 2.5 करोड रुपयाचा निधी वापरला या ग्रामपंचायतमध्ये, या आता मागच्या ज्या 293 कोटीमध्ये. आता ही थोडीफार कामं राहिली, तिचा सुशोभीकरणाचं काम प्रभाकरने मला सुचवलं आहे, तोही मी टाकला आहे. या रोडचं काम सांगितलं होतं, तोही आम्ही सुचवला आहे आमदार साहेबांना. आता या पुढच्या निधीमध्ये नक्कीच आम्ही तो पूर्णत्वास नेऊ आणि गावोगावी आमदार शांताराम मोरे कोणत्या प्रकारे त्यांनी विकास केला हे लोकांना तर आता ठाऊकच आहे. परंतु खरोखरच महाराष्ट्रामध्ये हे बोलले काय, जे 288 आमदार आहेत त्यामध्ये एक नंबरला असणारा आमदार विकास कामांमध्ये, कारण आमदार आपण कशासाठी निवडून देतो? विकास कामांसाठी निवडून देतो आणि ती विकास कामं जर नाही झाली तर बरेचसं आता आपण काही उदाहरणं पाहिलेले आहेत का काय होतं आहे म्हणून. आता हा विकास झालेला आहे आणि याच्या पुढेही ते करत राहतील. आता याच्यानंतर आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त साडी वाटपसुद्धा ठेवलेलं आहे. पुढचा कार्यक्रम आता तो असेल दुगाड फाटा फार्म हाऊस येथे, पुढील कार्यक्रम तिथे होईल. अंबाडी गटातर्फे, शिवसेना अंबाडी गटातर्फे जिल्हाप्रमुख माननीय श्री देवानजी थळे, माननीय आमदार साहेब शांताराम मोरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांना विनम्र अभिवादन करतो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आणि ठाणे जिल्ह्याचा ठाण्या वाघ, ग्रामीणचे जिल्हा प्रमुख देवानंदजी थले साहेब यांच्या 50व्या जन्मदिनानिमित्त आणि विकासाचे वारे कोहिनूर हिरे आमदार शांताराम मोरे साहेब यांच्या जन्मदिनानिमित्त आंबाडी विभाग गटाकडून शैलजा भालचंद्र पाटील, मनीष भालचंद्र पाटील, माया संतोष जाधव आणि हे सगळ्या महिला मंडळांकडून, आम्ही फक्त आयोजकाचे निमित्त होतो, पण एवढा मोठा कार्यक्रम आमचे तालुका प्रमुख रत्नाकर साहेब आणि सगळ्यांच्या वतीने हा कार्यक्रम यशस्वी पार पाडला. वृक्ष लागवड, साडी वाटप. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, वृक्षांविषयी त्या निसर्गात आपण काहीतरी दिलं तर निसर्ग आपल्याला त्याचं आपल्याला पुन्हा बुमऱ्या घेऊन रिटर्न देत असतो. म्हणजे झाडांविषयी सांगाल तर लावणी ज्याने केली, जो खांडावया घाव घाली, दोघांशी समान सावली झाड देत असे. म्हणून निसर्गात आम्ही हा उपक्रम राबवला आणि याचा आदर्श आम्ही सन्मानंदजी देवानंदजी थले साहेबांकडून घेतला. जर तुम्ही कशेळीला गेलात, एवढं मोठं ग्राउंड साहेबांनी टोटल ग्राउंडच्या सभोवती पामची आणि नारळाची झाडं लावल्यात. जिथे स्मशानभूमी आहे तिथे सगळ्या अशा प्रदूषण वातावरणातली लोक तिथं बसायला एवढी झाडं लावल्यात. आणि दोघा साहेबांच्या या त्यांनी घालून दिलेल्या मार्गदर्शन आम्ही कार्यक्रम करतो. सगळं श्रेय त्यांचं आहे. दोघा साहेबांना त्यांच्या कार्य खूप मोठं आहे. त्यांच्या कार्याचा वेलू गगनाला भिडू दे, त्यांच्या जीवनात सर्व काही मनासारखं घडू दे. दोन्ही साहेबांना आज या प्रसंगी एवढंच म्हणेन, खरा वर्ग मातीत असतो. साहेबांची पण हीच धारणा आहे की कार्य करा भिल्लासारखं, बाणावरती खोसलेलं, मातीमध्ये होऊन सुद्धा नभापर्यंत पोचलेलं. अशी मी या जन्मदिनी शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार शांताराम मोरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज दुगाडगाव येथे अतिशय चांगल्या प्रकारे आमचे मित्र प्रभाकर पाटील, आमच्या वहिनी माया जाधव, शैलजा पाटील आणि दलवी मॅडम असे सर्व इथले कार्यकर्ते, संतोष लाटे असतील, मनीषाताई असतील, मनीषा माझी भाचीच आहे, परंतु अतिशय मी मंत्रात होतो, परंतु तो माहिती घेत होतो. एवढ्या उत्साहामध्ये हा वाढदिवस साजरा केला गेला. प्रभाकर पाटील यांनी 1000 झाडे या ग्रामीण भागामध्ये आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त लावली. आमदार साहेबांचं काम पाहून अतिशय जनतेमध्ये आनंदाची लाट आहे. असा आमदार होणे नाही, कारण त्या आमदारामध्ये कुठेही गट तट नाहीत, कुठेही प्रेम भावना कोणाची दुखावायला असं काम नाही आणि विकास कामाचा महापुरुष असलेला असा शांताराम मोरे आमदार, त्याला आजच्या दिवशी मी त्यांच्या पुढच्या वाटचालीस, पुढच्या आयुष्यात त्यांच्या हातून चांगली कामं घडो, दीर्घायुष्य लाभो अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. तसेच आमचे मित्र या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, अनेक पदं भूषवलेले असे देवानंद थळे साहेब यांनासुद्धा आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, कारण ते तरुणांचे एक आधारस्तंभ आहेत. या एरियाचे मायबाप आहेत. कोणी गरीब माणूस जावो किंवा कोणी महिला जावो किंवा विद्यार्थी जावो, त्यांना कधी परत पाठवित नाही. मागच्या वेळेस आपल्या या परिसरामध्ये 8 ते 10 ॲम्ब्युलन्स त्यांनी स्वखर्चाने दिल्या आणि या ग्रामीण भागाचा जो विकास करणारा महापुरुष आहे तो देवानंद थळे साहेब, त्यांच्याचबरोबर त्यांचे आमदार, आमचे आमदार शांताराम मोरे साहेब यांच्याकडून अनेक असे कार्यक्रम घडतील आणि यापुढे त्यांनासुद्धा माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा. खास करून माझ्या महिला वर्ग आहेत, आता आदिवासी बांधव महिला वर्ग आहेत, यांना इथेशी सन्मानित केलं सर्व कार्यकर्त्यांनी. त्या कार्यकर्त्यांचे सुद्धा मी आभार मानतो आणि मला इथं बोलून माझाही सत्कार केला त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इकडे समोर बघा, समोर समोर इकडे बघा ना.
मित्र आंबाडी विभाग प्रमुख प्रभाकरजी जाधव आणि मनीष भालचंद्र पाटील यांच्या सौ मी शैलजा उपतालुका पाटील यांच्या माध्यमातून वृक्षारोपण 1001 झाडांची लागवड आज केली गेली आणि आता संध्याकाळच्या सत्रामध्ये आमच्या दुगाड गावामध्ये जवळपास 250 ते 300 महिला आज जोडून गेल्या. सर्व महिलांना आज साडी वाटपाचा कार्यक्रम ठेवला गेलेला. खरं तर हे दोन्ही मान्यवर देवानंदजी थळे साहेब आणि आमदार साहेब यांनी आपल्या विभागासाठी भरपूर काही केलेलं आहे. आमदार साहेबांनी 293 कोटीचा निधी आपल्या भिवंडी ग्रामीणसाठी आणलेला आहे आणि जिल्हा प्रमुख देवानंद थळे साहेब यांनी सुद्धा आपल्या अंबाडी विभागासाठी ॲम्ब्युलन्स 11 लाखाची दिलेली आहे. त्याच्यानंतर पंचक्रोशीमध्ये अनेक विकासाची कामं त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत आणि अशा दोन मान्यवरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं काहीतरी जनमानसाचा फायदा झाला पाहिजे, गरिबांपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे, यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमासाठी खरं तर आमच्या सगळ्या महिला आघाडीच्या जे ताई आहेत, मायाताई जाधव असतील, मनीषाताई पाटील असतील, भावनाताई दळवी असतील, नेहा लीलाताई जाधव असतील किंवा इतर अनेक महिला आघाडीचं सुद्धा आम्हाला सहकार्य लाभलं. आम्हाला या सगळ्या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य लाभलं ते आमचे उपतालुका प्रमुख रत्नाकरजी जाधव आणि संतोषदादा लाटे आणि अल्पसंख्याक तालुका प्रमुख आत्ताउल्ला शेख यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. खरं तर कोणताही कार्यक्रम करायचा म्हटलं का विघ्न येताच, पण या विघ्नातून एवढा पाऊस काही देवानंद थळे साहेबांना खरं तर मुख्यमंत्र्यांच्या अर्जंट मिटिंग दरम्यान या ठिकाणी येऊ शकले नाही ते, पण तरी सुद्धा हा कार्यक्रम अतिशय व्यवस्थितरित्या पार पडला. तरी मी त्या मान्यवरांना आमच्या समस्त दुगाड ग्रामस्थांच्या वतीनं, आंबाडी गटाच्या वतीनं, गणेशपुरी गटाच्या वतीनं, महिला आघाडीच्या वतीनं वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देतो की साहेब तुमच्या हातून असेच काहीतरी विधायक कार्य आणि आमदार साहेब तुमची नक्कीच हॅट्रिक यावेळेस होणार आहे.
आंबाडी गटाच्या वतीने सर्वप्रथम आपण सर्व महिला पुढे आपण सुद्धा पुढे यायचे.
त्यासाठी आमच्या गणेशपुरी गटाचं जास्तीत जास्त सहकार्य तुम्हाला लाभणार आहे असा मी तुम्हाला शब्द देतो.
नक्कीच या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये
पुन्हा एकदा वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा.
महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत क्रांतिज्योती लोकसंचलित साधन केंद्र अनगाव येथील विश्वगड प्रगती ग्राम संस्था विश्वगड येथील आमच्या महिलांनी देवानंदजी थळे साहेब आणि शांताराम मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला 200 झाडं दिलेली आहेत. आमच्या महिलांनी 200 झाडं लावलेली आहेत. त्यामध्ये या झाडांचे योगदान मायाताई जाधव आणि प्रभाकर जाधव यांनी आमच्या महिलांना 200 झाडं दिलेली आहेत आणि आमच्या महिलांनी 200 झाडांचं वृक्षारोपण आणि शैलजाताईंनी सुद्धा या आम्हाला 100 झाडांचं वृक्षारोपण करण्यासाठी दिलेले आहे. त्यामुळे मी त्यांचे आमच्या महिला आर्थिक विकास महामंडळतर्फे तसं आमच्या महिलांच्या तर्फे धन्यवाद मानते.
देवानंदजी थळे साहेब आणि आमदार साहेब यांना आमच्या महिलांकडून लाख लाख वाढदिवसाच्या शुभेच्छा.
महाराष्ट्र, मी शैलजा भालचंद्र पाटील. माननीय श्री देवानंद थळेसाहेब आणि श्री आमदार शांतारामजी मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त, यांच्या दोघांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जे काही 1001 वृक्षाची लागवड ही केली गेली आहे, ते त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं ती पर्यावरणाचं आत्ताचं जे तापमान बघताय 45च्या पुढचं आहे आणि येत्या 2 वर्षात कदाचित 50च्या पुढे जाणार आहे. त्यामुळे ह्या पृथ्वीवर श्वास घेणं हे कदाचित कठीण होईल, याचं औचित्य साधून हा उपक्रम सगळ्या महिला वर्गांच्या तर्फे आणि आमदार साहेबांच्या आणि थळे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा उपक्रम राबवला. त्याच्याने वातावरणाचा समतोल राहील आणि आपल्या सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहील. सगळ्या दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.